ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कृष्णा घाट मिरज येथे काशीलिंग चाप कटर शॉपचे थाटात उद्घाटन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील काशीलिंग चाप कटर शॉपचे आज स्थलांतर करून अत्याधुनिक अशा कृष्णा घाट मिरज येथील शॉपचे फीत कापून उद्घाटन प्रगतशील शेतकरी चेतन मगदुम यांनी केले. या शॉपमध्ये जनावरांचा चारा कुट्टी करून देण्याचे मशीन बनवले जाते. या मशीनला आपल्या भागासह सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांमधून भरपूर मागणी होत आहे.
दरम्यान या शॉपच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या नंदू पाटील याने प्रोपायटर विनोद कळंत्रे यांच्या उद्योगशीलतेचे कौतुक करून सध्या तरुण शिक्षित होऊन नोकरीच्या मागे धावत आहेत. त्यांनी विनोद कळंत्रे यांचा आदर्श घेऊन उद्योग उभारावेत व नोकरी मागणाऱ्यांपेक्षा नोकरी देणारे बनावे असे सांगून कळंत्रे यांना उद्योग वाढीसाठी शुभेच्छा दिल्या. विनोद कळंत्रे यांनी 3 वर्षापूर्वी अर्जुनवाड येथे कडबाकुट्टी मशीन बनवण्याचं शॉप टाकलं होतं. त्याला दिवसेंदिवस शेतकऱ्यातून मागणी वाढत आहे. त्यांच्या मशीनला आपल्या शिरोळ तालुक्यासह कवठे महांकाळ, जत, पंढरपूर, कर्नाटकातील बोरगाव, रायबाग येथून मोठी मागणी होत आहे. या शॉपचे आज कृष्णा घाट मिरज येथे फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन सोहळ्यावेळी आलोक पाटील, अभिजित पाटील, कपिल मगदूम, उत्तम कळंत्रे, प्रताप कळंत्रे, अशोक पाटोळे, प्रताप कोळी, शकील मुल्ला, परशुराम बागडी यांच्यासह पाहुणे व मित्रमंडळी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमोल पवार, अर्जुनवाड.